फार सुंदर मंदिर आहे. अतिप्राचीन आहे असं वाटत नाही, कारण जीर्णोद्धार झाला आहे किंवा रंगरंगोटी खूप सुंदर आहे. अलीकडचंच काही ते वाटतंय ते, पण आतल्या ज्या पाट्या पाहिल्या त्या अगदी एकोणीसशे चौतीस एकोणीसशे साठ सालचा तिथे उल्लेख आहे. त्यामुळे फार नवीन देखील नाही आहे आणि फार जीर्ण देखील नाही आहे. अलीकडचंच मंदिर दिसतंय, पण फार सुंदर आहे, फार स्वच्छ आहे आतमध्ये आणि अगदी रममाण व्हावं असं एकूणच आतला गाभारा आहे, वातावरण आहे. आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला, बघू आता पुढे काय काय बघता येते. तर मंडळी, श्री क्षेत्र वेळणेश्वर येथे अखेर पोचलो आहे आणि अतिप्राचीन मंदिर आहे. मंदिराला म्हणजे समुद्राला लागूनच हे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला खूप मोठा समुद्र किनारा आहे, तो देखील दाखवेल. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर इथे भव्य अशी आपल्याला दीपमाळ बघा बघायला मिळते आणि मंदिराचं जे बांधकाम आहे ते अतिप्राचीन आहे, परंतु त्याची रंगरंगोटी आणि एकूणात आता केलेला जीर्णोद्धार यावरून त्याला एक नवीन रूप आपल्याला बघायला मिळते. तर बघूया मंदिरात आपल्याला दर्शन घेऊया आणि एकूणात मंदिराचं स्ट्रक्चर काय आहे ते जाणून घेऊया.
रे नो र ना र ना ना रे नो
तर मंडळी, वेळणेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन निघालो पुढच्या प्रवासाला हेदवीच्या दिशेला. हेदवीचा गणपती फार प्रसिद्ध आहे आणि तिथून Tavsal जेट्टीला आम्ही जाणार आहोत. वेळणेश्वरला फार जास्त काही वेळ आम्ही थांबलो नाही, कारण पुढचा प्रवास बराच असल्या कारणाने, पण छानपैकी दर्शन झालं. मधला वार असल्या कारणाने गर्दी कुठेच आम्हाला मिळत नाही आहे. गाडी बदलली आता, त्यामुळे बाकीचे मंडळींची बऱ्यापैकी ओळख करून दिली, पण मागे प्रदीपची ओळख करून दिली, आप्पा खडेसुद्धा आहेत. ओळख सगळ्यांचीच झाली ॲज युज्युअल. तर बघूया आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय. मंडळी, आपण आलेलो आहोत आता हेदवीच्या गणपती मंदिराच्या इथे. यापूर्वी देखील बऱ्याच वेळा येऊन गेलो आहे आणि फार सुंदर मंदिर आहे.
नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na Dim dum da na dim.
हेदवीच्या दशभुजा गणपतीच्या मंदिरात सुंदर दर्शन झालं. आतमध्ये कुठल्याही प्रकारचं व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. गणपतीला दहा भुजा अर्थात दहा हात आहेत आणि प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे शस्त्र, अस्त्र किंवा तत् तत्सम काहीतरी आहे, म्हणजे इन डिटेल तिथं दिलेलं आहे. तर असा दशभुजा गणपती प्रसिद्ध मंदिर आहे हेदवीचं आणि यापूर्वी येऊन गेलो आहे, दर्शन झालं. आता निघतोय पुढच्या प्रवासाला. तर मंडळी, हेदवीच्या गणपतीचं दर्शन घेऊन लगेचच पुढे एक दोन किलोमीटर अंतरावर एका हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो. जेवण वगैरे झालं आणि आता निघालोय जयगडच्या दिशेला. जयगड नाही, तवसाळच्या दिशेला. ही बाजू जी आहे ती चौ Tavsal आहे आणि तवसाळवरनं जेट्टीने आम्ही जाणार आहोत जयगड पलीकडे. जयगडवरून साधारण एक बावीस किलोमीटर Ganpatipule आहे आणि Ganpatipule ला आजचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे हा जो घाटाचा वळणावळणाचा रस्ता कापत अवघा एक पाच सहा किलोमीटरचं अंतर बाकी आहे. एक पावणे पाचची जेट्टी असं आम्हाला कळलं आहे, पण बघू तो त्या वेळेच्या आत आम्ही पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर बघूया. आणि इवन जेट्टीचा अनुभव देखील अद्भुत असतो बरं का. त्याच्यामध्ये गाडी टाकून आणि त्यानंतर त्याच्या टॉप फ्लोअरवर आम्ही सगळे जाऊन ऑफकोर्स तुम्हाला दाखवेलच मी. Let's see. काय रेट काय गाडीचा?
गाडीचा रेट दोनशे रुपये, ड्रायव्हर फ्री.
ड्रायव्हर
हे बघ, रिकामी कार फाय सीटर पर चालकासह दोनशे रुपये.
सायकल अठरा रुपये, वीस रुपये सॉरी. मोटरसायकल ऐंशी रुपये रे.
तर मंडळी, जेटी भरलेली आहे बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता. भरपूर गाड्या आता बऱ्यापैकी लोड झालेल्या आहेत आणि दर तासाला ही जेटी तवसाळवरून जयगडच्या दिशेला जाते. एक वीस बावीस मिनिटाचा प्रवास आहे जेमतेम. आणि आता ऑलमोस्ट जेटी भरलेली आहे, इथून निघणार आहोत. आणि हा सागरी प्रवास ॲक्च्युली बॅकवॉटर आहे, खाडी आहे ही. आणि हा प्रवास जो आहे तो निश्चितच मी तुम्हाला दाखवेन. तवसाळवरून जयगड येथे क्रॉसिंग करून आता जयगड टू Ganpatipule या रस्त्याला लागलोय. खूप सुंदर प्रवास झाला समुद्रमार्गे, मजा आली. आणि आता एक अवघ्या ती पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये आम्ही Ganpatipule ला पोहोचू. त्यानंतर मग जशी काल जशी धमाल केली तशी आजही धमाल असेल. नाचणं, स्पीकर, गाणी वगैरे सगळं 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 एन्जॉय. तर ते देखील निश्चितच दाखवेल. हा प्रवास जो तीन दिवसाचा आमचा जी Kokan सहल आहे हा एकूणच प्रवास मी तुम्हाला सलग दाखवतोय, फक्त तुकड्या तुकड्याने तुम्हाला निश्चितच एपिसोडमध्ये बघायला मिळेल. तर बघूया. जे एस डब्ल्यू अर्थातच जिंदाल ग्रुपचा गण जयगडच्या दिश जयगडवरनं आपण Ganpatipule च्या दिशेला निघालो की फार सुंदर असं मंदिर, जय विनायक गणपतीचं मंदिर आहे. कधी आलो नाही, पण अशी दोन तीन मंदिरांचं स्ट्रक्चर दिसतंय तिथे. आत गेल्यावर निश्चितच कळेल. पण तिथे जाण्यासाठी खूप सुंदर असं एकूणात निसर्ग आहे, झाडं खूप सुंदर अशी लावलेली आहेत. त्यामुळे तुम्ही कधी या जेटीने जेव्हा जेव्हा कधी याल ना तर या गणपती मंदिराला निश्चितच भेट द्या. तर मी आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे, पण बघूया आपल्याला काय काय बघता येते.
जय विनायकाचं दर्शन घेतलं. खूप सुंदर असं मंदिर आहे. जांभा दगडीमध्ये बांधलेलं हे सगळं स्ट्रक्चर. मंदिर जे आहे मूळ ते दगडी म्हण दगडी बांधकामातलं आहे आणि त्याचं वरचे जे स्ट्रक्चर आहे ते लाकडी आहे. मंदिरात प्रवेश करत असताना मूषक राजांची जी पितळ्याची मूर्ती आहे ती खरंच विलोभनीय आहे. आणि एकूणच जो परिसर आहे, आजूबाजूचं गार्डन असेल, खूप सुंदर असं डेव्हलप केलं आहे. त्यामुळे इथे तुम्ही बऱ्यापैकी वेळ तुमचा स्पेंड करू शकता. मंदिराच्या परिसरातील दीपमाळ असेल, मारुतीरायाचं छोटेखानी मंदिर असेल, हे खरंच खूप भारी आहे. त्यामुळे हा देखील अनुभव घेऊन आम्ही निघतोय आता Ganpatipule च्या दिशेला. तर मंडळी, आपण Ganpatipule च्या रस्त्याला चाललो होतो आणि तो माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला जो ब्रिज दिसतोय त्याच रस्त्याने चाललो होतो. आणि तिथून उजव्या साईडला वरवडे नावाचं गाव आहे, खाडीलगत गाव आहे. आणि आम्हाला सांगितलं की इथे मच्छी बऱ्यापैकी इथे असते. त्यामुळे आमची काही मंडळी हे जे घर दिसतंय इथे मच्छी मिळते, तर तिथे <laughs> ते मच्छीची डील करतायत आणि आम्ही वेटिंग करतोय. एक फार सुंदर अनुभवाला मिळालं की खाडीला लगत एक गाव आहे आणि त्या गावाला लागून जो वरचा पॅसेज जो दिसतोय ना आपल्याला समुद्र किनाऱ्याचा, त्याच्यावर मुलं मोठ्या प्रमाणात मस्त खेळताना बागडताना दिसत आहेत. हे जीवन आहे ना, हे हे आयुष्य फार म्हणजे आल्हाददायक असतं. म्हणून ते फार माझं बालपण आठवलं ॲक्च्युली मला. आता हे मच्छी वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघणार आहोत Ganpatipule च्या दिशेला आणि मग त्याच्यानंतर आजची आजचा मुक्काम Ganpatipule ला असेल आणि मे बी उद्या दुपारनंतर आम्ही परतीचा मार्ग परतीच्या मार्गाला लागू.
फायनली डेस्टिनेशनला पोचलो आहे. अर्थात आम्ही असा डिसिजन घेतला की Ganpatipule ला वस्ती न करता Ganpatipule च्या अलीकडेच मे बी मालगुंड नावाचं गाव आहे, त्याच्या जस्ट अलीकडे हे बघा हा समुद्र किनारा आहे आणि हे आहेत आमचे रूम, एक दोन तीन चार असे चार रूम आहेत. आणि समुद्रकिनारी हे असे बसायला त्यांनी व्यवस्था केलेली आहे. माग मागे खूप मोठा परिसर आहे आणि खूप मोठा समुद्रकिनारा आहे. किनाऱ्याची एक्झॅक्ट नाव नाही माहिती मला, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सगळं डिटेल सांगेल. आणि बसायला खूप चांगली व्यवस्था आहे. इथे आम्ही आमचं जेवण वगैरे सगळं बनवणार आहोत. खळखळणाऱ्या लाटा या निश्चितच आम्हाला रूममधून देखील ऐकू येणार आहेत, त्यामुळे हा अनुभव देखील मी तुम्हाला यापुढे देखील असाच दाखवत राहील.